आणि त्या तशाच दाबल्या जातात. कोणतरी मध्ये येतं, जाऊ दे मरू दे, अशा वेळेला ते शांत होतं. पण ह्या घटनेचं गांभीर्य एवढं होतं की ज्यांच्याकडून आपण आपल्या संरक्षणाची जबाबदारी किंवा संरक्षणाची अपेक्षा ठेवतो अशा पोलीस खात्यातील नराधमच होते इथे आणि त्याने हे गैरकृत्य केलेलं आहे. आता पोलीस खात्यात असल्यामुळे पोलिसांनी आपली पॉलिसी त्यांना जी काही ट्रेनिंगमध्ये त्यांच्या शिकवलेली असते की लोकांचा विरोध हा तात्पुरता असतो, हळूहळू ते लोक पांगले की आपलं काम आपल्याला साध्य करता येतं, अशा पद्धतीचं पुस्तकाच्या बाहेरचं ज्ञान त्यांना शिकवलेलं गेलेलं असतं आणि त्याचीच ते वाट बघत असतात. पण सर्वच देवगड जामसंडे वासीय, शहरवासीय जे तरुण कार्यकर्ते तिथे उभे होते त्यांचं सुद्धा कौतुक करावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी पुढे येऊन जो कोण काम करणार असतो त्याची पाठीमागून चेष्टा करणारा दिसला तर त्याला थांबवायला लागेल, हे आपलं कर्तव्य. काही लोक पुढे असतात, त्या प्राप्त परिस्थितीमध्ये त्यांना जे योग्य वाटतं तो निर्णय तिथे घेतला जातो. इथे कुठली स्क्रिप्टिंग करून ठरवलेली एखादी गोष्ट आहे आणि त्या ठरवलेल्या गोष्टीप्रमाणे ते करायचं आहे असं कुठचंही नसतं. त्या ठिकाणी जमाव जमलेला असतो, त्यात कोणतरी त्या जमावाचं नेतृत्व करत असतो, त्याच्या सद्सद्विवेकबुद्धीला त्या क्षणाला पटेल असं धोरण घेतलं जातं. त्यामुळे ते काय चुकलं ह्याच्यावर बोलण्यापेक्षा त्याने ते धाडस केलं, आम्ही त्याच्याबरोबर त्यावेळेला उभे राहू शकलो नसलो तर आमचं दुर्दैव आहे आणि जे उभे राहू शकलो त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. ही भूमिका घेऊन सर्वांनी जायचं. कालच्या दिवसभरातल्या प्रतिक्रिया क्रिया प्रतिक्रिया जर आपण बघितल्या तर काही प्रतिक्रिया उत्स्फूर्त खूप छान होत्या, पण काही प्रतिक्रिया ह्या मनाला क्लेशदायक देणाऱ्या सुद्धा होत्या. कारण तिथे काही कोणाचा तरी त्रास होतो, कोणतरी अग्रेसिव्हली बोलतो, पण अग्रेसिव्हली बोलण्याची गरज सुद्धा असते, कारण त्याच वेळेला कान झाकलेले असतात, ते उघडण्याला कारण नसतं. पूर्ण जर त्या घटनेपासून तर कालपर्यंतची जर आपण घटनाक्रम बघितला तर त्या घटनाक्रमामध्ये सगळ्यांच्या निदर्शनाला एक गोष्ट आलेली आहे की पोलिसांनी प्रत्येक गोष्टीत दिरंगाई, म्हणजे आपल्याकडचा जो मॉब आहे हा पांगल्यानंतर आपलं साध्य काम, आपल्याला त्यांना जी काय सवलत देता येईल ती कशी देता येईल ह्याकडे दृष्टिकोन ठेवला होता, किंवा अशी शंका आपल्या माझ्यासारख्या माणसाच्या मनात आल्या येण्यासारखं कृत्य पोलिसांनी केलं. प्रत्येक गोष्टीला इथल्या सजग नागरिकांना फॉलोअप द्यावा लागला की ही गोष्ट केली नाही, ती गोष्ट केली नाही, तुमच्याकडनं का राहिली, अशा बाबतीतले जाब इथल्या सुज्ञ आणि सजग नागरिकांनी विचारले, त्यावेळेला पोलिसांनी कडक कारवाई केली. मला वाटतं सिद्धेश माणगावकर त्या दिवशी रात्री होते, गुन्हे काय दाखल करावे हे सुद्धा.
कोणाला तरी तिसऱ्या माणसाला तिथे सांगावं लागलं, ते माणगावकर वकिलांनी काम केलं. त्यांचे सहकारी रात्री होते, उरलेले आरोपी दुसऱ्या ठिकाणी होते, त्यांना आणून देण्याचं काम सुद्धा नागरिकांना करावं लागलं. इथली आजची आपली पोलीस प्रशासनाची परिस्थिती. परुळेकर सरांनी सांगितलं की हे, हे पर्यटनाचे दुष्परिणाम चालू झालेले आहेत. आपल्याला यानंतर हे दुष्परिणाम थांबवण्यासाठी आणि हे दुष्परिणाम करणारे होणाऱ्या गोष्टी ज्या काय आहेत त्या कमी, कारण दुष्परिणाम होणारच आहेत, औषध घेतला की त्याचा साईड इफेक्ट आहे, पण तो कमी कसा करता येईल याचा प्रत्येक माणूस जसा स्वतःच्या औषधासाठी प्रयत्न करतो तसा शहराला हा जो दुष्परिणाम होणार आहे तो प्रत्येकाने थांबवण्यासाठी नवीन काहीतरी आपल्याला केलं पाहिजे आणि या दृष्टीने या पुढचा विचार करणं आवश्यक आहे. ह्या सगळ्याच्या दुष्परिणामातून पुरुष असतील तर सोडा, पण माता भगिनींचं संरक्षण हे शंभर टक्के झालं पाहिजे आणि शहरवासीय म्हणून आपलं आद्य कर्तव्य आहे. ह्या भावनेतून प्रत्येकाने स्वतःला यामध्ये माझा वाटा मला काय उचलता येईल अशा पद्धतीने मार्गदर्शनाची भूमिका कोण करणार असतील तर त्याचं स्वागत आहे, सक्रिय सहभाग घेणार असतील तर त्याचंही स्वागतच आहे, पण कुणीतरी पुढे झालं पाहिजे. मग अशीच एक खंत व्यक्त केली गेली, आपल्या सर्वांच्या समोर नम्रपणाने मला ती नमूद करावी लागेल की जे चार लोकच नेहमी पुढे असतात आणि इतर वेळेला त्यांना टार्गेट केलं जातं. आजचा राग हा उद्या कुठेतरी काढला जातो आणि काल समजा पोलिसांशी भांडणारे काही एक दोन चार तरुण आपले होते, माणूस आहे, माणूस हा चुकणार आहे, यदा कदाचित ते चुकले तर कालच्या घटनेचा राग त्यांच्यावरती ज्या वेळेला काढला जाईल त्यावेळेला सुद्धा याच ताकदीने आपण त्यांच्या मागे उभं असणं आवश्यक आहे. कारण जर असं त्यांच्या मागे उभं राहिलो नाही तर अशा घटनेचा निषेध करायला यानंतर कोणी धजणार नाही. पोलिसांना आपलं संरक्षण करण्यासाठी ती ड्युटी दिलेली आहे, त्रास देण्यासाठी नाही. अशा पद्धतीने जर लोकांची बाजू घेऊन उभं राहणाऱ्याच्या उभं राहणाऱ्या व्यक्तीच्या मागे त्रास देण्याची जर भूमिका असेल तर शहरवासीय म्हणून आमच्या डोळ्याला काय पट्ट्या बांधलेल्या नाही. पोलिसांची सुद्धा कर्तव्य काय, त्यांचे हक्क काय आम्हाला सुद्धा चांगले माहिती आहे आणि पडद्याच्या आड काय चाललंय हे सुद्धा सर्व नागरिक सुज्ञ आहेत, सर्वांना माहिती आहे. लोक फक्त डोळेझाक करतायत, याचा अर्थ असा नाही की नागरिकांना दिसत नाही, पण नागरिक एकवटून ज्या वेळेला पोलीस स्टेशनला हात जाब विचारतील त्यावेळेला पोलिसांना सुद्धा त्यांची चाललेली गैरकृत्य थांबवावी लागतील. आजच्या या एकत्र आल्याच्या अनुषंगाने चांगलं काम करणाऱ्याचं कौतुक तर केलंच पाहिजे. आपल्या इथले एक महिन्या दोन महिन्यातलं चित्र जर वाहतुकीचं जर बघितलं तर समाधानकारक दृष्टिकोनातून पुढे घडेल असं आशादायक तरी चित्र आहे. आपलेच एक पोलीस कर्मचारी प्रवीण सावंत हे महिन्या दोन महिन्यात तरी वाहतुकीचं आपली जी, जी काही चुकीच्या पद्धतीचं पार्किंग चाललंय, कुठे पण कोण कोण गाडी लावतोय, कुठच्याही दुकानात जातोय, अशा पद्धतीचं जे थोडंसं चाललेलं होतं ते कुठेतरी थांबवण्यासाठी त्यांनी कौतुक करायला पात्र आहेत अशा पद्धतीचं काम गेल्या एक महिन्या दोन महिन्यातलं आपल्याला दिसतंय. आज आपल्याला सुद्धा त्यांना त्यांचं कौतुक केलं करणं गरजेचं आहे किंवा ते प्राप्त आहे. आपण सुद्धा व्यापारी असतील किंवा अन्य कोण असेल,
पोलीस होते, पण कोणीही तिकडनं हललं नाही. मला आठवतं, सगळे तिकडे उभे होते आणि पोलीस येऊन गर्दी पांगवायचा प्रयत्न करत होते की तुम्ही इकडनं जा, आम्ही काय ते बघतो आता. शेवटी साडे अकरा वाजता जेव्हा आम्ही आतमध्ये घुसलो तेव्हा त्यांना बाहेर काढलं गेलं आणि मग एफ आय आर दाखल केली गेली आणि मग त्यांना कस्टडीत घेण्यात आलं. आणि मग रात्री दीड वाजता जमलेले सगळे देवगडवासी आपल्या घरी गेले. खरोखर अपमानास्पद गोष्ट आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करतो या बाबतीतनं की ह्यापुढेही प्रत्येक चांगल्या कामासाठी, तो देवगडचा विकास असेल किंवा वाईट घटनेचा विरोध असेल, आपण देवगडवासी म्हणून एकत्र, देवगडवासी म्हणून आपल्या पुढे आला तर आपण त्याचे हाल बळकट करण्याचं काम करू. Thank you. आता.
वाढलेली आहे. मग कुठलाही स्तर असू दे. आता हे आपण आता आपण जमलो, कदाचित आपण असं म्हणूया की फांद्या छाटायचं काम करतोय आपण, मुळच नष्ट करायला पाहिजे. याचं कारण मी सगळ्यात शेवटी सांगणार, कारण काय आता आपण बोललो पर्यटन म्हणजे तिथे पण असुरक्षितता आली, तसाच इथला व्यापक उद्योग सुद्धा असुरक्षित आहे. म्हणजे त्यांच्या पण मानेवर बसणाऱ्या बसणाऱ्या बसणाऱ्यांसाठी परप्रांतीयांचे लोंढे आहेत, काही निकृष्ट दर्जाची वस्तू रस्त्यावर बसून विकणारे आहेत, म्हणजे ग्राहक सुद्धा आमचे असुरक्षित आहेत. कुठून तरी व्यापार धंदा करायचा तो असुरक्षित आहे, कुठेतरी कर्ज काढायचं, खावटी कर्ज काढायचं, सोसायट्यांचं कर्ज घ्यायचं, बँकांचं कर्ज काढायचं, नावा बनवायच्या, लॉन्च बनवायच्या, समुद्रात जायचं, तरी पण तिथे असुरक्षित आहे, तिथे पण आमच्या मानेवर बसायला परप्रांतीय आहेत. असं करून ज्यावेळी आम्ही हताश होतो आणि आमचे पेशन्स संपतात, कुठेतरी आमचं डायबिटीस वाढतं, शुगर वाढते, हार्ट अटॅक येतो, तर मी ज्यावेळी पेशंट होतो त्यावेळी मी पेशंट म्हणून बरा होण्यासाठी इथे सुद्धा जाण्यासाठी, उपचार घेण्यासाठी पेशंट सुद्धा असुरक्षित आहे. म्हणजे इथे एक ए वन क्वालिटीचे उपचार सुद्धा होऊ शकत नाही, म्हणजे इथे सुद्धा असुरक्षितच आहे. मग या सगळ्या गोष्टींसाठी एक मगाशी मी म्हटलं ना की नुसतं फांदी तोडायचं काम करूया नको, या निमित्ताने आपण सगळे नागरिक, सगळे देवगड जामसंडेवासी एका छताखाली जमलोय, तर त्याच्यावरती एक ठोस उपाय काढायला हवा. मला असं वाटतं करंदीकर सर, आंबोलीला अशीच एक पर्यटनाची मोठी रीत चालू आहे आणि आंबोलीला सुद्धा अशा अप्रिय घटना वारंवार घडतात. आता हे सुद्धा काम आम्ही नेहमीच करत असतो. जामसंडेला असे प्रकार अभिरंगी असेल, इथे बरेच आमच्या जामसंडे होते, नेहमी आमच्याकडे असे प्रकार घडतात, परंतु आम्हाला एक अनुभव आला, असे वेगवेगळे लोक व्यापार उद्योगासाठी इथे येतात, पर्यटनासाठी इथे येतात आणि इथे अप्रिय घटना करून निघून जातात. मग आम्ही आमचे धंदे उद्योग टाकायचे, त्यांच्या मागे जायचं, त्यांना शोधायचे, त्यांना धरायचं, पकडायचं आणि खाकी वर्दीच्या ताब्यात द्यायचं आणि तिथून आम्ही बाहेर पडल्यानंतर वा वा पाटील छान छान मस्त छान काम केलं असं आम्ही ज्यावेळी आम्ही आमच्या धंद्यावर निघून जातो, त्याच्यानंतर काही वेळातच सटाणजन झालेली असते आणि ते आम्हाला जाताना हॉर्न वाजून जातात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही जामसंडे बाजारपेठेमध्ये, म्हणजे मी एक प्रतिनिधित्व म्हणून बोलतोय, जामसंडे बाजारपेठेमध्ये आम्ही काल बंटी कदमने पोलीस आवारात तो एक शब्द वापरला की याच्यानंतर आमची सुरक्षितता आम्हीच करायची. तो पॅटर्न आम्ही जामसंडेत वापरलाय की इथे आम्ही पोचूच देत नाही, तिथला विषय तिथेच आम्ही खालास करतो, जेणेकरून उभ्या आयुष्यात तो इथे कधी येऊ शकत नाही. म्हणजे प्रत्येक बाबतीत एक अशी असुरक्षितता आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो, सगळ्यांना बोलायचं आहे. आता फिरते व्यापारी येतात, फिरते व्यापारी येतात, असंख्य काय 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 वस्तू घेऊन येतात आणि त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जा असतो ह्या एकच नंबर, परंतु त्याच्यात ग्राहक आमचे भरकटले जातात. एक उदाहरण सांगतो, मध्यंतरी खुर्च्या घेऊन मोटरसायकल बाईक फिरायच्या, त्यांच्या खुर्च्या संपल्यानंतर त्यांनी बेड बिछाने आणले, बेड बिछाने आणले. आताचीच गोष्ट आहे पावसाळ्यातली, आणि तो पाऊस पडत होता म्हणून तो तिथे आमच्या दुकानात इथे दरवाजात थांबला आणि तिथे आम्ही त्याची चौकशी केली, तर कसा बिछाना तर आठशे रुपयाला सांगितलं. मग आठशे रुपयाचा बिछाना, आम्हाला काय कामधंदे काय नव्हते, उगाच त्याचं बार्गेनिंग केलं, आम्हाला असे बिछाने भरपूर हवे. मला काय करायचं होतं की त्यांचा बाप कोण आहे ते बघायचं होतं, तर त्याने मला तो होलसेलला एक बिछाना दोनशे रुपयाला द्यायला तो तयार झाला. मुद्दा लक्षात घ्या, माझ्याकडे कामगार आहे दुकानात, तो आहे सांगली सातारा त्या साईडचा आहे, तो कापूसाचा शेतकरी आहे. तर त्याने मला सांगितलं की दोनशे रुपयाला विकूच शकत नाही, दोनशे रुपयाला परवडूच शकत नाही. मग तो बिछाना नेमका कसला असणार, तर मला मी दोनशे रुपये घेतो, मला बिछाना चेक करायचा आहे. आम्ही एक्सो ब्रँड घेतलं आणि तो बिछाना फाडला. साहेब सांगतो त्याच्या त्या बिछाण्याच्या कापसामध्ये रक्ताचे डाग होते. म्हणजे हे बिछाने जे विकायला येतात ते दोनशे रुपयाला अडीचशे रुपयाला बिछाने विकतात. आपल्या शहरात आम्ही ते घेतो आणि पैसे देऊन ती रोगराई आपण घरात घेतो. हे बिछाने कुठले वापरले असतात तर ते मोठमोठ्या हॉस्पिटल्स असतात, नायर असेल, टाटा असेल, के ई एम असेल किंवा आपल्या सगळ्या शासकीय रुग्णालय जे आहेत त्या हॉस्पिटलचे बिछाने वर्षानंतर ते जाळायचे असतात, असं त्यांचं टेंडर असतं. परंतु ते एक त्यांचं साखरपुडं असतं आणि ते बिछाने नष्ट न करता अशी लोक विकत घेतात. मग हे काम कोण करू शकतं? आमचं स्थानिक करू शकेल का?
हे काम परप्रांतीयच करू शकतात. आता हे मी परप्रांतीय परप्रांतीय आता.
हा एखादी व्यक्ती येऊन अशा प्रकारे जर महिलांवर किंवा मुलींवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असतील तर हीच गोष्ट जर आडवाटेला असती तर पुढचा प्रकार काय झाला असता हे आपण कल्पना पण करू शकत नाही. ह्या विषयाचं सगळ्यांना गांभीर्य कळल्यामुळे सगळ्यांनी त्या बाबतीत मोठ्या प्रमाणे आवाज उठवलेला आहे आणि देवगडमधले सुज्ञ नागरिक असल्यामुळे त्याने ह्या गोष्टीला उचलून धरून पोलिसांना त्याबाबत योग्य ते गुन्हा दाखल करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा कशी होईल ह्या संदर्भात योग्य ते पाऊल उचललेलं आहे. आता अशा घटना घडू नये किंवा घडा घडल्या तर काय करावं, तर त्या संदर्भात सुद्धा आपण पुढे विचार करणं आवश्यक.
इकडे पकडण्यात आलं आणि एक चौथा आरोपी तो अजून फरार आहे, सातवा त्याच्यामधला. तर हे पकडण्याचं धाडस ज्यांनी केलं ते आपल्या देवगडच्या पोलीस पाटील आचल कांदळगावकर आणि उद्योजक श्रवण माळी ह्या दोघांनी ती गाडी आयडेंटिफाय करून कसलाही विचार न करता गाडीत किती जण आहेत काय आहेत त्यांनी त्यांचा पाठलाग केला, त्यांना थांबवलं आणि आज त्यामुळे ते लोक अटकेत आहेत. श्रवण तिकडे नाही, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ दे.
पण त्याच्या त्यावेळी आणखीन आया बहिणींची गरज होती, पण त्यावेळी तिथे कुणीच आलं नाही. हे दुर्दैव आहे. हे पहिल्याच दिवशी नाही, हे दुसऱ्या दिवशी पण आम्ही फेस केलंय. तर प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहेत, तर प्रत्येकाने प्रत्येकावर ही वेळ आज ना उद्या येईल याची गॅरंटी नाही आहे, पण कोणावर येईल तर त्यावेळी प्रत्येकाने जरा रस्त्यावर उतरलं तर त्याच्यावर त्याच्यावर आणखीन चांगलं काहीतरी सोल्युशन निघेल आणि पर्याय निघेल, एवढंच म्हणायचं आहे. त्यातून आणखीनही काही त्याच दिवशी संध्याकाळी माझ्याबरोबर ग्रामपंचायतीचे कर्मचारी म्हणाले, मॅडम असं झालं, माझ्या मुलीला उद्या पाठवायचं होतं, तर मी आता शिक्षणासाठी कसं पाठवू, उद्या तिच्या बरोबर जर असं काय झालं तर उद्या आमच्या पोरी आम्हाला कशा भेटतील, कोणत्या स्वरूपात आम्हाला ते फेस करावं लागेल. तर हा सगळा म्हणजे याच्यात काही लोकांची मेंटॅलिटी बदलली आहे. त्या मुलीची आईसुद्धा मला म्हणाली की आता माझी मुलगी इंटर्नशिपला जाणार आहे, तर तिला मी कोल्हापूरला ना गं, तर ती कशी पाठवावी, तर मी आता नाही पाठवणार आहे. तर हा एक तिचा तिच्यावर झालेला जो परिणाम आहे, तर याला आता कोण कारणीभूत आहे, त्यांची मेंटॅलिटी कशी सुधारेल किंवा ती याच्यातून कशी बाहेर येणार, का त्या मुलीला असंच दाबून ठेवायचं का सगळ्याच मुलींनी घरात बसून ठेवायचं, हा एक त्याच्यातनं मोठा प्रश्न निघाला आहे. तर प्रत्येकाने आपल्या मुलींना याच्यातून कसं हे करता येईल, काय त्याच्यातून त्यांना शिकवता येईल, हे प्रत्येकाने, नाहीतर ह्याच भीतीने आपण आई वडील सुद्धा त्यांच्यावर प्रेशर करत राहिलो किंवा नाही बाहेर जायचं नाही, असं होईल तसं होईल, तर या गोष्टीत थोडा बदल झाला पाहिजे, मानसिकता सगळ्यांची बदलली पाहिजे, एवढंच मी सांगेन. आणि त्या दिवशी सगळ्या नागरिकांनी ज्यांनी ज्यांनी तिथे उपस्थित होते या प्रसंगाला गेले आणि ज्या नागरिकांनी एवढं सांग कायदा सुव्यवस्थेचं पालन करून जो चांगला प्रतिसाद दिला, कोणतीही म्हणजे आपल्यामुळे नागरिकांमुळे पोलिसांना किंवा त्यांच्या कार्यात कोणताही गैरप्रकार झाला नाही, हे या सगळ्या ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्याबद्दल मी आधी सगळ्यांचे धन्यवाद मानेन आणि एवढंच.
चार्जमेंटला तीच आपण बेल ऍप्लिकेशन आणि चार्जशीटच्या वेळी देखील आणू आणि सेक्शन एकशे छप्पन तीन खाली आपण अर्ज देखील दाखल करणार आहोत की त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं आणि कोर्टाने निर्देश द्यावे. तर ज्यावेळी गरज पडेल, जेव्हा आपल्याला पोलीस स्टेशनला जायची गरज पडेल तेव्हा ह्याच संख्येने आपण जमून जाऊ, जेणेकरून तो आरोपी कोण आहे तो पोलिसांना माहिती आहे, जो प्रशासनाला माहिती आहे, पण त्याला लपवून ठेवलं जात आहे किंवा त्याला प्रोटेक्ट केलं जात आहे. हे सगळेजण जे लढतायत, जी आपली बहीण आहे, पोलीस पाटील मॅडम आहेत, पप्पू कदम आहेत, करंदीकर सर आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि पुन्हा तिकडे जाऊ आणि तो आरोपी रेकॉर्ड आणण्याचा प्रयत्न करू. एवढं मी तुम्हाला आवाहन करतो. तेव्हा सगळ्यांनी कृपा
आपण सगळे पालक आहोत, आपल्याला मुली किंवा मुलगा आहेत, प्रत्येकाची मुलं कॉलेजमध्ये किंवा शाळेत जातात. माझं एकच म्हणणं आहे की किती पालक महिन्यातनं एकदा शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाऊन आपली मुलं तिथे आहेत प्रिमायसिसमध्ये हे चेक करतात. मॅक्झिमम वेळेला मी असं बघितलंय की खाली बीचवरती पोरं माझ्या मित्राचा वाढदिवस, मैत्रिणीचा वाढदिवस आणि हे केक रॉयल बेकरीकडनं चाललेले असतात. पण आपली मुलं शाळेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत, हे किती जण दर महिन्याला जाऊन चेक करतात? माझी अशी विनंती आहे की कृपया तुम्ही ह्या गोष्टी चेक करा. दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपण आपल्या घरातली मूलभूत जी काय असते ना, मेन पाया असतो तो सुधरवून घेऊया. नमस्कार.
सर्वप्रथम आज आपण जे एकत्र आलोय या सर्वांच्या वतीने आज आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा ठराव घ्यावा लागेल की पोलीस अधीक्षकांना सांगायला लागेल की हा पर्यटन तालुका आहे, पर्यटनातलं शहर आहे, आपल्याला पुरेशी पोलीस फोर्स इथे असणं उपलब्ध करणं गरजेचं आहे. कारण दरवेळेला त्यांच्याकडून जे कारण येतं की पोलीस बंदोबस्त कमी आहे, सगळे सहमत आहेत ह्या गोष्टीसाठी? ठीक आहे. दुसरा मुद्दा जो मला वाटतोय की प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे की त्या मुलीचं कौतुक केलं पाहिजे, तरच तिच्यासारखी तक्रार द्यायला अनेक लोक तयार होतील, अन्याय सहन करणार. आपण एखाद्या गोष्टीकडे चुकीच्या नजरेने बघितलं तर नवीन तक्रारदार कोण तयार होणार नाही, अन्याय सहन करून मग कुठेतरी चुकीच्या पाऊल उचललं जातं त्या व्यक्तीकडून किंवा तो डिप्रेशनमध्ये राहतो. प्रत्येकाने करायला पाहिजे की तिचं कौतुक स्वतःच्या घरात सुद्धा, बाहेर सुद्धा, ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी आई वडिलांचं आणि तिचं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. चुकूनही कोणी कोणाची चूक, प्रत्येक माणूस आहे चूक होणार आहे, मग प्रत्येक पुढे होणाऱ्या माणसाची चूक झाली असेल, आमची झाली असेल, अन्य कोणाची झाली असेल, पण चुकांची मापं काढण्यापेक्षा जे झालेलं आहे ते बरोबर झालंय. एक चूक झालेली असते, दहा गोष्टी बरोबर झाल्या न, तर दहा गोष्टींचं कौतुक करणं गरजेचं आहे, तरच नवीन होणारे अन्याय हे जिथल्या तिथे थांबवण्यासाठी कोणतरी तक्रार द्यायला पुढे तयार होईल. अशी कुठचीही प्रत्येकाने स्वतःप्रती एक काहीतरी बंधन लावून घ्यायला लागेल आणि वेळोवेळी असं एकत्र यावं लागेल की असा कोणावरतीही अन्याय ह्या पुढे जर झाला तर अन्याय होतो त्यावेळेला प्रत्येकजण त्या ठिकाणी असेल असं नाही, प्रत्येकजण स्वतःच्या कामानिमित्त स्वतःच्या व्यवसायानिमित्त बाहेर असू शकतो. पण ज्या वेळेला मी देवगडमध्ये परत येईल त्यावेळेला मी माझ्या ह्या सगळ्या वेळात वेळ काढून तक्रारदारांचं किंवा त्या क्षणाला जे पुढे होते त्यांच्या मागे आम्ही शेवटपर्यंत असणार आहोत. आम्ही दोन दिवसापूर्वी पहिल्यांदा मुलीला आणि मुलीच्या कुटुंबियांना दिली की हे जे जे काय असेल, कारण परत प्रश्न येतो की मुलगी आज इथे आहे, भविष्यात ती नोकरीनिमित्त बाहेर जाऊ शकते, शाळा कॉलेजसाठी अन्य ठिकाणी जाऊ शकते, त्यावेळेला तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आज असं पण तक्रार दिलेलीच आहे, मग तक्रार देऊन ती अर्धवट ठेवण्यापेक्षा ती पूर्णत्वाला जर गेली तर किंबहुना लोकांच्या समोर असं काहीतरी एक आपण लँडमार्क ठेवू शकतो की देवगडमधले ग्रामस्थ असे आहेत की शेवटपर्यंत सगळ्या ठिकाणी हर हालात पे आपण त्याच्या पाठीशी उभे राहतो आणि जी काही तक्रारदार आहे ती तडीला नेतो, तक्रार तडीला नेतो. असं जर आपण एक एकजूट दाखवली तर मगाचा मला वाटतं कोणाचा तरी प्रश्न होता की कालांतराने काही लोक मागे जातील, तक्रारदार शेवटपर्यंत चार पाच वर्ष राहणार आहेत का हे सोबत. तर आम्ही ही पहिल्याच दिवशी दिली आहे त्या मुलीच्या आई वडिलांना आणि मुलीला की शेवटपर्यंत ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही जे काही दहा बारा लोक एकत्र आलो सगळ्यांनी दिली की शेवटपर्यंत प्रत्येक ठिकाणी कोर्टात जायचं असेल, अन्य कुठे जायचं असेल, दरवेळेला आम्ही सोबत असणार. अचानक जरी त्यावेळेला उद्भवलेल्या परिस्थितीत सगळे नसलो तरी सुद्धा आम्ही सगळे लोक तिथे असणार. एवढं जर पाठबळ एखाद्या मुलीच्या, महिलेच्या किंवा त्या कुटुंबाच्या मागे जर आपण देवगडवासियांनी उभं केलं तर मला वाटत नाही की त्रयस्थ कोणाची येऊन इथे तक्रार देणे किंवा इथे अशी मस्ती करण्याची डेअरिंग ह्यानंतर काय होईल. पर्यटनाच्या अनुषंगाने पर्यटकांचं स्वागतच करावं लागेल, पण स्वागत करत असताना काही शिस्तीची बंधनं स्वतः घालून घेऊन त्यांनाही घालून द्यावी. कोर्टामार्फत आपण सातव्या आरोपीला तपासण्यासाठीचा अर्ज कोर्टाकडे करणार आहे आणि तो पुढच्या आठवड्याभरात आपण कोर्टाकडे अर्ज करू. कोर्टाचा आदेश घेऊ की त्या सातव्या आरोपीला शोधा आणि सातव्या आरोपीला त्याच्या जो काही गुन्हा होता त्याच्यामध्ये ऍड करून त्याच्यावरती सुद्धा आरोपी म्हणून त्याचं नोंद झाली पाहिजे किंवा आरोपी म्हणून तो कोर्टात आला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच अर्जात मगाशी कदम साहेबांनी सांगितलं तसा तो मुद्दा एक राहिलेला आहे. असं जर काही लक्षात आणून दिलं तर ते तुम्ही निवेदन दिलेलं आहे त्याचा पाठपुरावा घ्या, पण आज इथे आपण जे एकत्र आहोत आपण सुद्धा त्याचा पाठपुरावा घेऊया की ही जी राहिलेली कलम होती ती का नोंद केली गेली नाही याचं लक्षात आणून दिलं ते सुद्धा धन्यवाद, आपण त्याचाही पाठपुरावा घेऊया. आणि मी आयोजकांच्या वतीने सर्वांना एक आवाहन करतो आणि महिला भगिनींचे आभारही मानतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येने देवगडमधल्या महिला आज इथे उपस्थित आहेत.
आणि तो विषय बाजूला राहिला असता आणि आम्ही आरोपी झालो असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा भाग, कायद्याचा भाग, ह्या सगळ्या गोष्टी भाग करून गोष्टी आहे. प्रचंड संताप आहे मला. मी हे आता जो बोलतो ना, मला खूप खूप संताप आहे मला या गोष्टींचा. हे काय आहे?
असताना माझ्या वकील बांधवांना मला सांगावं असं वाटतं की ज्या काही चुकी ह्या संपूर्ण घटनेत पोलीस प्रशासनाकडून आपल्या निदर्शनास येत असतील, त्याचप्रमाणे जे काही जाणकार मंडळी यांच्या निदर्शनास येत असतील, त्या सर्वांनी तात्काळ त्या बाबतीत पोलीस प्रशासनाशी चर्चा करून त्या उणीवा त्यांना दाखवून देऊन या नराधमांना अधिकाधिक कडक कारवाई कशी होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. आणि यासाठी संपूर्णपणे आजपर्यंत जसं देवगडवासियांनी साथ दिली तशी साथ या सर्व मंडळींना आपण सर्वांनी द्यावी. या पुढील काळात देखील अशा पद्धतीचे प्रसंग घडू शकतात. मगाशी स्वसंरक्षण, आत्मसंरक्षण याविषयी आमच्या श्यामलताई म्हणाल्या, खरोखरच त्याची गरज आहे. कराटेचे क्लासेस चालतात, पण आपल्या मुलांना तू बिनधास्त जा, कोण येते अंगात हे म्हणायची पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. पालकांनी सुद्धा त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण सर्वांना जर साथ दिली आणि तर निश्चितपणे देवगडवासीय काय आहे आणि देवगड शांत तालुका कसा शांत ठेवतात आणि अशांतही करू शकतात त्याची प्रचिती येऊ शकते. त्या निमित्तानं एवढंच मी सांगतो. आपण मला या ठिकाणी बोलण्याची.
हा.
तर बघू शकता त्या पाठीमागे आता शेठ मफतलाल हायस्कूलच्या हॉलमध्ये देवगडमध्ये ही सभा पार पडली आणि या सभेत मुली मुली पण होती, मुलीची आई पण होती. तर त्यांनी खरंच म्हणजे त्यांच्या त्यांच्याबरोबर जो काय प्रकार घडला ना तो आम्हाला सांगितला. खरंच म्हणजे आपल्या इकडे काय गोष्टी चालल्या आहेत, कसं कुठे आहे आपलं प्रशासन, खरंच खूप विचित्र आहे. पण आता आपण सगळ्यांनी एकत्रच येऊन त्या मुलीला सपोर्ट करायला पाहिजे.
माझा सांगण्याचा उद्देश ह्याच, देवगड आपले गावा गावावाल्यांका ह्याच सांगूचा, जर असा काही घडता ना घाबरायचा नाही, सरळ भिडायचा, जा काय होईल तर आपले सगळे एकत्र येऊन आपण बघू काय
दबाव पडात दबाव पडात पण त्या दबावाक तुम्ही अजिबात जुमानायचा नाही. काय हो, दबाव यो पडतात पण अजिबात जुमानायचा नाही आणि आपण आपला काम सुरू ठेवायचा.
हो.
जर तुम्ही दबलास तर विषय संपलो.
काय
काय हो,
घाबरलास तर घाबरवणारे तुमका भरपूर मिळतले.
हां, भरपूर असतात. तर ह्या मुलीन आणि मुलीच्या घरातल्यांनी जसो म्हणजे ह्या दाखवल्यानी हिंमत दाखवल्यानी तशीच हिंमत दाखवूक हवी आणि त्यांका त्यांका ना पाठीशी पण त्यांच्या उभं राहावं हवा.
तशीच दाखवू आणि काय अशा वेळी काय काय होता माहिती नाही नाही अशा प्रकरणात कधी कधी काय होता की बाबा माझ्या मुली काय बाहेर जाताना कोणतरी बोलतील किंवा ती म्हणजे घाबरांना ह्यो विषय ना बऱ्याच ठिकाणी दबले जातात, पण आपल्या देवगडमधले जी आता ही ताई होती, त्याची आई होती ना, त्यांनी जी हिंमत दाखवली आहे ती सगळ्यांनी दाखवू होई. तरच तुम ना कसं माहिती आहे, एकदा घाबरलात ना की समोरच्या समजतला हा तुम्ही घाबरताच, मग तुमका तो आणि दबाव प्रेशर करतलो, पुढे आणि जाऊन काहीतरी मोठा करतलो. त्याच्यामुळे जो ज्यावेळी होईत ना त्याच वेळी त्याका ठेचा, ह्योच आमकां ह्याच्यातनं सांगूचा. आणि या सगळ्या देवगडवासीवाल्यांक, देवगडवासी काय सगळ्या जे जे व्हिडिओ बघतात ना त्यांच्यासाठी ह्याचा, तुम्ही खई असात अशा दबावांका अजिबात घाबरायचा, भले तो खयचो तो मोठो अधिकारी असून दे, माणूस हा ना बस.
चला तर ह्यो व्हिडिओ हयच संपवता. धन्यवाद.